विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. परीस करिअर ॲकॅडमी या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरती 2019 या पेपरमधील मराठी व्याकरण व अंकगणित यावरील प्रश्न पाहिले होते. या व्हिडिओमध्ये आपण त्याच पेपरमधील बुद्धिमत्ता मापनवरील प्रश्न पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यातील पहिला प्रश्न, माझ्या घरी मी पूर्वेकडे तोंड करून उभा आहे. पूर्वेकडे म्हणजे ही झाली पश्चिम, ही झाली पूर्व, ही झाली उत्तर आणि ही झाली दक्षिण. पूर्वेकडे तोंड करून उभा आहे म्हणजे समजा हे जर घर असेल तर या दिशेला तोंड करून उभा आहे. नंतर डावीकडे वळून 10 मीटर गेलो. डावीकडे म्हणजे उत्तरेकडे 10 मीटर गेलो. नंतर उजवीकडे वळून 5 मीटर गेलो, म्हणजे आता इथे पुन्हा पूर्व दिशेला 5 मीटर गेलो. नंतर 5 मीटर दक्षिणेकडे गेलो, म्हणजे इथे खाली 5 मीटर गेलो. नंतर तेथून 5 मीटर पश्चिमेकडे गेलो. पश्चिमेकडे म्हणजे पुन्हा इथे 5 मीटर चालत गेलो. तर मी माझ्या घराच्या कोणत्या दिशेला आहे? हे घर आहे आणि या घराच्या इथे आपण आलेलो आहोत, म्हणजे या घराच्या उत्तर दिशेला आपण गेलेलो आहे, म्हणून याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न, जर P हा Mचा भाऊ आहे, Q हा Mचा मुलगा आहे, Pची मुलगी R हिचे Tशी लग्न झालेले आहे, M आणि S या बहिणी आहेत, तर Sचे Qशी नातेसंबंध काय असेल? P हा Mचा भाऊ आहे, M या Mचा भाऊ आहे P, Q हा Mचा मुलगा आहे, Mला मुलगा आहे तो आहे Q. त्यानंतर आपल्याला देण्यात आलेले आहे Pची मुलगी R, Pची मुलगी R हिचे कोणाशी लग्न झालेले आहे? Tशी लग्न झालेले आहे, म्हणजे या Rचा पती आहे T. त्यानंतर M आणि S या बहिणी आहेत, M आणि S या बहिणी आहेत, म्हणजे M ही स्त्री आहे. पुढे आपल्याला विचारण्यात आलेलं आहे तर Sचे Qशी नातेसंबंध काय असेल? Qची आई आहे M आणि या Mची बहीण आहे S. आपल्या आईची बहीण ही झाली आपली मावशी, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न, C ही Aची एकुलती एक नणंद आहे, C ही Bची आत्या आहे, D हा Cचा एकुलता एक भाऊ आहे, तर A ही Dची कोण? C ही Aची एकुलती एक नणंद आहे. नणंद म्हणजे नवऱ्याची बहीण होय आणि एकुलती एक नणंद म्हणजे या Aच्या नवऱ्याला एकच बहीण आहे, ती म्हणजे C. A या Aचा हा जो कोण पती आहे या पतीला एकच बहीण आहे आणि ती बहीण आहे C. पहा, Aची नणंद आहे C.
त्यानंतर C ही बीची आत्या आहे. आता हे शोधण्यात वेळ घालवू नका, कारण पुढे आपल्याला देण्यात आलेलं आहे D हा सीचा एकुलता एक भाऊ आहे, म्हणजे ह्या सीचा एकुलता एक भाऊ आहे D, म्हणजे हा D व्यक्ती असणार आहे. पुढे आपल्याला विचारण्यात आलेलं आहे तर A ही डीची कोण? एचा पती आहे D, म्हणून A ही डीची झाली पत्नी, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न, खालील श्रेणीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? श्रेणी लिहून घेऊ. 5040, त्यानंतर 720, 120, 24, त्यानंतर प्रश्नचिन्ह, नंतर 2 आणि 1. एकाची दुप्पट आहे 2, त्यानंतर 24ची 5 पट आहे 120, 120ची 6 पट आहे 720 आणि 720ची 7 पट आहे 5040. म्हणजे इथे पट एक एक अंकाने वाढत गेलेली आहे. म्हणजे इथे पहा 2च्या नंतर इथे कितीचा फरक असला पाहिजे? इथे 2च्या नंतर 3 पट असली पाहिजे. 2ची 3 पट आहे 6 आणि 6ची 4 पट येईल 24, म्हणजे आपलं उत्तर 6 हे बरोबर आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे याचे उत्तर. पुढील प्रश्न, इथे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आपल्याला शोधायची आहे. संख्या लिहून घेऊ. 58, त्यानंतर 75, 94, त्यानंतर 115. 58 आणि 75 यामध्ये फरक आहे 17चा, 75 आणि 94 यामध्ये फरक आहे 19चा, 94 आणि 115 यामध्ये फरक आहे 21चा. फरक दोन दोनने वाढत गेलेला आहे. 17 अधिक 2 19, 19 अधिक 2 21, म्हणून इथून पुढचा फरक जो असणार आहे तो सुद्धा 2ने म्हणजे कितीने 23ने असणार आहे. म्हणून 115 अधिक 23 यांची बेरीज जर केली तर आपल्या इथे 138 ही संख्या मिळेल, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न, इथे आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधायची आहे. इथे पॅटर्न कसा आहे तर क्रमाने येणाऱ्या संख्येच्या घनामधून त्याचा वर्ग वजा केला तर आपल्याला जो फरक मिळेल तो फरक इथे देण्यात आलेला आहे. म्हणजे पहा, एकाचा घन आहे 1, त्यातून त्याचा वर्ग 1 जर वजा केला तर आपल्याला 0 ही संख्या मिळते. 1च्या पुढची संख्या आहे 2, 2चा घन आहे 8 आणि 2चा वर्ग आहे 4. या घनामधून वर्ग जर वजा केला तर 4 ही संख्या आपल्याला मिळते. 2च्या पुढची संख्या आहे 3, 3चा घन आहे 27, या 27मधून 3चा वर्ग 9 जर वजा केला तर आपल्याला पुढची संख्या 18 मिळते. म्हणून 3च्या पुढची संख्या 4, या 4चा घन आहे 64, यामधून याचा वर्ग 16 जर वजा केला तर आपल्याला पुढची संख्या मिळेल 48, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न, पुढील अक्षरक्रमिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. इथे आपल्याला अक्षरगट देण्यात आलेले आहे, त्यातील प्रत्येक अक्षरगटातील पहिले अक्षर लिहून घेऊ. पहिल्या अक्षरगटातील पहिले अक्षर आहे ए, त्यानंतर पुढचे अक्षर आहे डी, त्यानंतर जी, नंतर जे. इथे पहा, एच्या नंतरचे तिसरे अक्षर आहे डी, डीच्या नंतरचे तिसरे अक्षर आहे जी, जीच्या नंतरचे तिसरे अक्षर आहे जे, म्हणून जेच्या नंतरचे तिसरे अक्षर येईल एम. आता या अक्षरगटामध्ये एच्या पुढे झेड आहे आणि या झेडच्या अलीकडचे तिसरे अक्षर आहे डब्ल्यू, डब्ल्यूच्या अलीकडचे तिसरे अक्षर आहे टी, टीच्या अलीकडचे तिसरे अक्षर आहे क्यू, म्हणून क्यूच्या अलीकडचे तिसरे अक्षर एन येईल, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक 2.
पुढील अक्षरक्रमिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. इथे आपल्याला हे अक्षरगट देण्यात आलेले आहेत, ते आपण खाली लिहून घेतलेले आहेत. तर पहा, पहिल्या अक्षरगटातील पहिले अक्षर आहे एफ. एफच्या नंतरचे दुसरे अक्षर येते एच. एच नंतर 2 अक्षराच्या फरकाने येतं जे, जे नंतर 2 अक्षराच्या फरकाने एल, म्हणून एल नंतर 2 अक्षराच्या फरकाने अक्षर येईल एन. त्यानंतर के नंतर 3 अक्षराच्या फरकाने येतो एन, एन नंतर 3 अक्षराच्या फरकाने येणार क्यू, म्हणून क्यू नंतर 3 अक्षराच्या फरकाने टी आणि टी नंतर 3 अक्षराच्या फरकाने अक्षर कोणते येईल तर ते येईल डब्ल्यू. आता पहा, पी, पी नंतर 4 अक्षराच्या फरकाने टी येईल, टी नंतर 4 अक्षराच्या फरकाने एक्स येईल. आता एक्स नंतर वाय, झेड, ए आणि पुन्हा 4 अक्षराच्या फरकाने बी हे अक्षर घेण्यात आलेले आहे, म्हणून बी नंतर 4 अक्षराच्या फरकाने अक्षर येईल एफ, म्हणून याचे उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न, सन 2000 साली शिक्षक दिन मंगळवारी होता, तर सन 2001 साली प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी येईल? शिक्षक दिन म्हणजे 5 सप्टेंबर होय आणि प्रजासत्ताक दिन म्हणजे 26 जानेवारी होय. लोकमान्य टिळक पुण्यतिथी, स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन आणि चाचा नेहरू जयंती हे सर्व दिनविशेष एकाच वाराला येतात. म्हणजे 2000 साली शिक्षक दिन जर मंगळवारी असेल तर चाचा नेहरू जयंतीला म्हणजे 14 नोव्हेंबरला सुद्धा मंगळवार हाच वार असणार आहे. आता आपल्याला 14 नोव्हेंबर ते 26 जानेवारीपर्यंतचे दिवस मोजायचे आहेत. 14 नोव्हेंबर म्हणजे नोव्हेंबर महिना 30चा असल्यामुळे पुढे उरले 16 दिवस. त्यानंतर डिसेंबर महिन्यामध्ये एकूण दिवस असतात 31. त्यानंतर जानेवारीला आपला 26 तारखे शोधायची आहे, म्हणून जानेवारीमधले 26 दिवस, सर्व दिवस आपण मोजूया. 16 अधिक 31 अधिक 26 जर केले तर आपल्याला उत्तर मिळेल 73. आठवड्याच्या फरकाने म्हणजे 7 दिवसाच्या फरकाने पुन्हा तोच वार येतो, म्हणून या 73ला आपण 7ने भागणार. तसं जर आपण केले तर आपल्याला उत्तर मिळेल 10 आठवडे आणि त्याच्यानंतर 3 दिवस वरती बाकी राहतात. 10 आठवड्यांनी पुन्हा मंगळवार हाच वार येणार आहे, म्हणून पुढचे 3 दिवस म्हणजे मंगळवार नंतरचे 3 दिवस आपण विचारात घेऊ, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न, 12:15 आणि 6:15 वाजता घड्याळाच्या मिनिट काटा व तास काटा यामध्ये होणाऱ्या कोनातील फरक किती? 12:15 म्हणजे वरवर पाहिले तर आपल्याला वाटेल की तास काटा हा 12वरती आणि मिनिट काटा हा 3वरती, म्हणजे आपल्याला वाटेल की यामध्ये 90 अंशाचा कोन तयार झालेला आहे, परंतु तसे नसते. कारण जेव्हा मिनिट काटा हा 12वरून 3वर सरकलेला असतो तेव्हा तास काटा हा सुद्धा थोडा पुढे सरकलेला असतो. किती अंशाने पुढे सरकतो तो? तर मिनिट काटा जितक्या मिनिटाने पुढे सरकतो त्याच्या निम्म्या अंशाने तास काटा हा पुढे सरकलेला असतो. म्हणजे इथे 12:15 वाजता मिनिट काटा जर 12वरून 3 येण्यासाठी 15 मिनिटे लागले असेल तर तास काटा हा या मिनिटाच्या म्हणजे या 15 मिनिटाच्या निम्मे म्हणजे 7.5 अंश एवढा पुढे सरकलेला असणार आहे. म्हणजे हा 90 अंशाचा जो कोन आपल्याला वाटत होता तो 7.5 अंशाने कमी झालेला असणार आहे. म्हणून 90 वजा 7.5 म्हणजे 12:15 वाजता 82.5 अंशाचा कोन तयार झालेला असणार आहे.
सव्वा सहा वाजता का होईल? आपल्याला वाटेल की तास काटा हा 6वरती आणि मिनिट काटा हा 3वरती, म्हणजे इथेसुद्धा आपल्याला वाटेल की 90 अंशाचा कोन तयार झालेला आहे. परंतु इथेसुद्धा 12वरून 3वर येण्यासाठी 15 मिनिटे मिनिट काटा पुढे सरकलेला आहे, म्हणून तास काटा हा 6च्या थोडा पुढे 15च्या निम्मे म्हणजे किती 7.5 अंशाने पुढे सरकलेला असणार आहे. म्हणजे इथे हा कोन 90 अंश अधिक 7.5 अंशाने वाढलेला असणार आहे. म्हणजे 90 अधिक 7.5 अंश जर आपण केले तर आपल्याला उत्तर मिळेल 97.5 अंश. इथे 12:15 वाजता 82.5 अंश एवढा कोन होता आणि इथे 6:15 वाजता 97.5 एवढा अंश कोन तयार झालेला आहे. या दोघांमधील फरक किती आहे? तर या दोघांमध्ये फरक आहे 15 अंशाचा, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न, गौरीचा जन्म शुक्रवार दिनांक 10 सप्टेंबर 1993 रोजी झाला असेल तर तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी आला असेल? गौरीचा जन्म झालेला आहे शुक्रवारी आणि तेव्हा तारीख होती 10 सप्टेंबर 1993. तिचा तिसरा वाढदिवस कोणत्या वारी आला असेल हे आपल्याला शोधायचे आहे. 93चा जर तिचा जन्म असेल तर 1994ला पहिला वाढदिवस येईल, 1995ला दुसरा वाढदिवस येईल आणि 1996ला तिचा तिसरा वाढदिवस येईल. 10 सप्टेंबर 1993ला जर शुक्रवार हा वार असेल तर 10 सप्टेंबर 1994 या तारखेला शुक्रवारच्या पुढचा वार म्हणजे तो असेल शनिवार, कारण 365 दिवसाच्या साधारण वर्षाच्या बाबतीत एखाद्या तारखेचा वार हा पुढील वर्षी एक दिवसाने पुढे सरकतो. 94 हे साधारण वर्ष म्हणजे 365 दिवसाचं वर्ष आहे, म्हणून त्या दिवसाची तारीख ही एक दिवसाने पुढे सरकलेली आहे. त्याचप्रमाणे 95 हे साधारण वर्ष आहे, म्हणून 10 सप्टेंबर या तारखेला म्हणजे 1995 10 सप्टेंबरला शनिवारच्या पुढचा वार येईल तो येईल रविवार. आता 1996 हे मात्र लीप वर्ष आहे, म्हणजे 366 दिवसाचं हे वर्ष आहे. या लीप वर्षामध्ये एक दिवस एक्स्ट्रा असतो, म्हणून त्या तारखेचा वार अजून एक दिवसाने पुढे म्हणजे 2 दिवसांनी पुढे सरकेल, म्हणजे रविवारच्या पुढचे 2 दिवस म्हणजे सोमवार आणि मंगळवार हा वार येईल 10 सप्टेंबर 1996 रोजी, पण उत्तर येईल पर्याय क्रमांक 2.
व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणारा पुढील कोणताच व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. धन्यवाद.